संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी अक्कलकोट येथे एका टोळक्याने हल्ला केला होता. यावेळी प्रवीण गायकवाड यांच्या अंगावर shai fek आणि वंगणाचं तेल ओतण्यात आलं. यामध्ये प्रवीण गायकवाड यांच्या चेहऱ्याचा संपूर्ण भाग वंगण तेलाच्या काळ्या रंगाने माखून गेला होता. प्रवीण गायकवाड यांच्यावरील या हल्ल्यानंतर राज्यभरात तीव्र सामाजिक आणि राजकीय पडसाद देखील उमटले. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक Deepak Kate आणि त्याच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. मात्र हा काटे नक्की कोण आहे आणि संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर काटे याने हल्ला का केला ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण हे प्रकरण काय आहे ते समजून घेऊयात. अक्कलकोट येथे रविवारी म्हणजे चौदा जुलैला एक धक्कादायक घटना घडली. संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शिवधर्म संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करत काळं फासलं आणि त्यांच्या वाहनाची देखील तोडफोड केली. या घटनेमुळे राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. प्रवीण गायकवाड हे एका कार्यक्रमासाठी अक्कलकोट येथे गेला असताना हा प्रकार घडलाय. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार शिवधर्म संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गायकवाड यांना अचानक घेरलं आणि त्यांच्यावर काळं फासलं आणि मारहाणीचा देखील प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर त्यांच्या गाडीची देखील तोडफोड करण्यात आली. या हल्ल्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर हा हल्लेखोर कोण आहे? प्रवीण गायकवाड यांच्यावर shai fek करणारा Deepak Kate हा भाजपचा पदाधिकारी आहे. दीपक काटेच्या फेसबुक अकाउंटवरून देखील हे स्पष्ट होतं की तो भाजपचाच पदाधिकारी आहे. त्याच्या अनेक फोटोंवरनं देखील त्याचा भाजपशी संबंध अधोरेखित होतो. Deepak Kate शिवधर्म फाउंडेशन नावाची संस्था चालवतो. याच माध्यमातून त्याने काही आंदोलने देखील केली आहेत. दीपक काटेच्या आंदोलनानंतरच संभाजी ब्रिगेडचं नाव बदलण्यात आलं होतं. संभाजी ब्रिगेडच्या नावाला देखील दीपक काटेच्या शिवधर्म फाउंडेशनने विरोध केला होता. सर्वात गंभीर बाब म्हणजे दीपक काटेवर हत्येचा देखील आरोप आहे. शेतीच्या वादातनं दीपक काटेने सख्या चुलत भावाची हत्या केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. त्या गुन्ह्यात तो सात वर्षे येरवडा कारागृहात देखील होता. पुणे विमानतळावरनं हैदराबादला जात असताना काटेच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसं देखील सापडली होती. त्यावेळेस त्याला अटक देखील झाली होती. Deepak Kate याचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत अनेक फोटो सोशल मीडियावर सध्या पाहायला मिळतात. काटे हा बावनकुळेच्या जवळील व्यक्ती असल्याचं सांगितलं जात आहे. तर त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला का केला ते पाहूयात. sambhaji brigade या संघटनेच्या नावापुढे छत्रपती किंवा धर्मवीर असं नाव लावण्यात यावं, कारण संभाजी महाराजांच्या एकेरी उल्लेख होत असल्याने त्यांचा अवमान होतोय. chatrapati sambhaji maharaj हे महापराक्रमी राजे होते. त्यांच्या नावाचा वारंवार अपमान होत असल्याने आम्ही मागील दीड ते दोन वर्षांपासून हे नाव बदलण्यात यावे अशी मागणी करतोय असं काटेचं म्हणणं आहे. तर या काटेवर कोणता गुन्हा दाखल झालाय ते पाहूयात आणि कुठल्या कलमांतर्गत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारे Deepak Kate याच्यासह सात जणांवर हा गुन्हा दाखल झालाय. अंगावर शाई, वंगण टाकणं, धक्काबुक्की करणे, हाताने मारहाण करणे तसेच गाडीला दगड मारून नुकसान करणे असं फिर्यादीत नमूद करण्यात आले. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष Deepak Kate, किरण साळुंके, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बाबू बिहारी, भवानेश्वर शिरगिरे यांच्यावरती पोलिसांनी गुन्हे दाखल केले.
संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले यांनी हल्लेखोरांविरोधात पोलिसात फिर्याद दिली. डीएनएस दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद आणि तीनशे चोवीस अंतर्गत चार या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर याचे विधानसभेत काय पडसाद उमटले ते देखील पाहूयात. तर सुरुवातीला आपण vijay vaddetiwaar काय म्हणाले ते बघूयात. ज्या माणसाने हे कृत्य केले आहे त्याचा उद्देश काय होता? त्या माणसाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. पिस्तूल बाळगल्याच्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. सख्या चुलत भावाचा खून केल्याप्रकरणी तो जेलमध्ये होता. प्रवीण गायकवाडांचा जीव घेण्याचा त्याने प्रयत्न केलाय. त्यांना मारहाण करण्याचं कुठलंही कारण नव्हतं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे गृह खाता आहे. ज्यावेळी असे कार्यक्रम होता तिथे पोलीस बंदोबस्त का नव्हता असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. तर या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील vijay vaddetiwaar यांनी केली आहे. तर या बाबतीत sushma andhare काय म्हणाले ते देखील पाहूयात. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा आरोपी हा Deepak Kate रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. शिवाय तो भाजपचा सक्रिय पदाधिकारी आहे. बावनकुळेंचा निकटवर्ती आहे. या कामगिरीसाठी एखादी आमदारकी, खासदारकी महामंडळ त्याला देऊनच टाका. भाजपच्या पात्रता चाचणी परीक्षेत पोरगा अव्वल क्रमांकाने पास झाला अशी बोचरी टीका sushma andhare यांनी केली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलाय. दरम्यान सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा Deepak Kate हा रेकॉर्डवरील गुन्हेगार भाजपचा सक्रिय पदाधिकारी आहे. तो चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे असा आरोप sushma andhare यांनी केला होता. तर यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण देत सर्व आरोप हे फेटाळून लावलेत. तुम्हाला काय वाटतं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या गावगुंडांची पक्षातनं हकालपट्टी केली पाहिजे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.